नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेत बघा 8:30 रात्रीचे. जेवण बनवायचे. खाली गेलेली, ए चुप्प बस हा, चुप्प बस. खाली गेलेली काय काय खाल्लंयस मगाशी? मगाशी दिलेलं मी तुला, खाल्लंस की नाही? मग गप्प बस जरा, बोलू दे मला सर्वांशी. तर मित्रांनो, आता बाजारात गेलेली उद्यासाठी फुलं हारं वगैरे आणायला. तर दरवर्षी मी कसं तिकडे दादरला जाते फुलं वगैरे हार आणायला, तर यावर्षी मी काही गेली नाही, पाऊस पण होता आणि एवढं दसरा काही आमचं म्हणजे म्हटलं नको यावर्षी जास्त आपल्याला हे करायचं नाही, पावसामुळे मी कसं जास्त गेली नाही, इंटरेस्ट नाही घेतला. तर म्हटलं चला इथूनच आणूया हार वगैरे आणूया. हार आणायला गेली, इतके महाग बाबा बाबा, काय 500 रुपयाला हार बाबासाहेबांच्या फोटोचा आमच्या बाहेरच्या, तो पण पूर्ण बसणार नाही, त्याला अर्धा मला अर्ध बनवावं लागेल परत. इतका हार महाग, नाही नाही करताना एक हार 250 रुपयाचा आणला, अर्धाच हापच आहे तो, त्याला पण आता पुढं मला अर्ध जॉईंट द्यावं लागणार आहे, शिवावं लागणार आहे. दुसरे फुलं घेऊन फुलं आणली, थोडीशी अर्धा किलोच फुलं आणली आणि एक छोटा हार आणला. तर इकडच्या मूर्त्यांना म्हणलं बघू हार घरातच बनवेल, नाहीतर आपली फुलंच वाहील, असं केलं. बाहेरच्या फोटोंना आपल्या प्रतिमेला आणलेल्या आहेत असं. इतकी महागाई बाबा. दरवर्षी मी कसं तिकडून आणते, संपूर्ण घर सजवते, माळा बनवते. या वेळेला मी माळा बनवत असायची, मला आठवतं आहे इतकी वर्षे झाली ना जवळजवळ दरवर्षी मी आदल्या दिवशी म्हणजे काल, उद्या दसरा आहे ना, म्हणजे परवा दसरा आहे, तर आज मी जाऊन दादरवरून हार फूल सगळं आणून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची, पाणी शिंपडून व्यवस्थित सगळं बनवून, आणि मग नंतर दसऱ्याच्या दिवशी ते सगळ्या माळा घराला अशा मी तो सोडायची. पुन्हा गाड्यांना पण हार वगैरे सगळं सगळं करायची. यावर्षी तसं काही करणार नाही, जास्त काही करायचं नाही असं, म्हणजे थोडं पावसामुळे हे गेलं आहे सगळं. नाही तर उन्हाळा असला की कसं वाटतं कुठे जाऊशी वाटतं. आत्ता गेली, पाऊस एवढा लागला बाप्पा, पूर्ण भिजून आली. हे बघा, पूर्ण कपडे चेंज केले, आंघोळ केली, पुरी पिरी एक तास गेला. म्हटलं चला 15 मिनटात पटकन जाते आणि हार घेऊन येते. सुमितला बोलली, या सुमित जात होता, पण सुमितचं कसं फोनवरती एकच दुकान पकडणार, 17 दुकानं फिरणार नाही. आणि मला माहिती आहे आज हार खूप महाग असणार आणि याला मग जेवढे देईल ना तेवढ्याचा तो घेऊन येणार, बार्गेनिंग करणार नाही, काय नाही, 2-3 दुकानं फिरणार नाही. म्हणून बोलले नको मला जाऊ दे, आज मी जाते. मला मेथीची भाजी पण घ्यायची होती. एक अख्खा मार्केट पालथं पाडलं पण एकही मेथीची जुडी कुठे सापडली नाही. उद्या पुरणपोळीचा बेत आहे म्हणून म्हणलं मग मेथीची भाजी तर नाही भेटली, आता बघू सकाळी पाठवेलच असं. तर हा माझा गोंडस बाळ येऊन इथं बसलेला. गोंडस बाळा, ए गोंडस बाळा, आला आता, येईल येईल, आला. काय म्हणणं आहे तुझं? काय धप्पा देऊन जातोस काय सारखा? हां बघा, तिथे जाऊन बसतोय आणि मला स्टिक दे बोलतोय. हां, कुठं आहेस? मगाशी पेटीगिरी देऊन गेलेली ना बाळा तुला मी. हां, स्टिक खायची आता, स्टिक खायचे देते थांब. मग एक दोन देला फक्त, मग दोन देणार, दोन खायचे आणि गप्प बसायचं. इथं आहे स्टिक. अरे बाई, एक दोन्ही दोन तीन आल्यात रे. थांब जरा, थांब थांब जरा, थांब थांब, हावऱ्या भूताच्या नवऱ्या, थांब जरा, पकडायच्या बस नीट उडी मारू नकोस ना, जा ना. गेला पळून. स्टिक आता ते स्टिक संपत नाही तोपर्यंत काही ते स्टिक हे होणार नाही, ते त्याच्या मनाला शांती नाही. हे बघा फुलं बघितली तर ही आता ठेवते फ्रीजमध्ये, मग सकाळी करू, घालू आपले पूजापाठ वगैरे. डाळिंब पण आणलीत आमच्या फ्रीजमध्ये. हे बघा गोंडस बाळ, गोंडस बाळ काय करतोय बघू दे. स्टिक तीन तीन घेतल्यात, बसल्या आता खात खा, संपले. थांब थांब थांब. ए बासरीवाला, ए बासरीवाला, टायगर तुला घ्यायचं ते, आता येणार नाही तुझ्या आवाजाने. थांब, याचा व्हिडिओ काढू, थांब. ए थांब इकडे, इधर आव ना. हा इथून या टायगर, लवकर ये. ए थांब, माझ्या पोराला घ्यायचंय. हा माझ्या पोराला घेऊ दे. हे बघ आगुडी काय आहे हे? डोरेमॉन क्या है डोरेमॉन? ए येड्या मार खाशीला हो केलास तर. बाबा केवढे मोठे मोठे डोरेमॉन आहेत, तू फोडून टाकणार आहे एका मिनिटात.
नहीं नहीं, प्लास्टिक है।
कितने का है ये?
50 का है, 40 का है.
कितने का है? ए नो, हे बघ हे बघ हे बघ, तुला घ्यायचे ना डोरेमॉन? हे बघ डोरेमॉन, घे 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 डोरेमॉन. काय आहे, काय आहे तागुली? घे. याला भुकतो तू, याला भुकतो. ए रेड कलर का, ए 50 का है?
हाँ दे मेला वाला हम 70-70 में बिकता है, लेकिन हम तेरे में 50 से बेचते
ए बजा के दिखाओ ना जरा एक बार, अभी बजा रहे थे, मस्त गाना सुनने आया था. नो इकडे नो टायगर, मस्त मस्त. हा येडा भुकत बसलाय. नो नो, हे बघ घ्यायचं एक दे दो हमको. ये लहान वाला. माझ्या बाबूला घ्यायचं खेळायला. हे बघ, चल चला. ए, घे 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 घे, बघ फुगा फुगा फुगा. त्याला काय नको, मला खेळायला घेऊन चल. बघ हे बघ हे बघ, येड्याला मारा, येड्याला मारा, येड्याला मारा. <laughs> येडा पळायला लागला. रुको, मैं पैसा लेके आती हूँ. तर मित्रांनो, हे बघा, टायगरसाठी मी डोरेमॉन घेतलेला आहे. आता बघूया टायगर खेळतोय का फाडतोय. फाडणार तर नाही, टायगरला एवढा फाडायचा नाद नाहीये. हे बघ, पैसा द्यायचा ना त्यांना. हे डोरेमॉन आणलं बाबुलीला, डोरेमॉन. 50 रुपया. हे बघ, 50च देते. बिचारा फिरतोय, फेरीवाला आहे तो. मग त्याच्याकडे काय बार्गेनिंग करत बसते? बिचारा एवढा ओझं घेऊन फिरणार तो.
Thank you.
मग गोरिया, ये टायगर आहे बघ. ए, आमच्या टायगरचं पाहिजे तुमच्या बाबूला, घेऊन जा. धर, याला नकोय. दादल्या धर, तुला धर, याला नकोय ना. देऊ दादल्याला, देऊ? चल ये लवकर, ये बघ, ये लवकर बघायला ये या. हा ये बघायला, बघ बघ बघ, तुलाच घेतलंय ना मी डॉली. येड्याला देऊ? देऊ येड्याला? ये बघ, येडी पण आले. ये लवकर, चल चल चल, ये लवकर, चला बा डोरेमॉन, या. ये पकड. हे बघ, हे बघ टायगर, ये लवकर, ये लवकर. डोरेमॉन, डोरेमॉन खेळायला. <laughs> आ, पडला, तुटला, रब्बरच तुटला. चल या, या घरामध्ये खेळू या. चल या या या, चला घरात. हा, माझ्या मम्माने मला डोरेमॉन घेतलाय. डोरेमॉन आहे का कोण आहे काय माहिती, मलाच नाही माहिती मी काय नाव ठेवलंय डोरेमॉन डोरेमॉन. काय जुनू राहू दे इथं, बस इथं. हा बाबू, तू टायगर येडा आहे, येडा छकला कुठे गेला? त्याला त्याचं म्हणणं मला फिरायला नाही, तू मला डोरेमॉन बिरीमॉन काय नको देऊ. टायगर गेला कुठं? गेल.